आता आपण आलो आहोत कणकवली विधानसभा मतदारसंघातील सतीश सावंत यांच्या निवासस्थानी. सिंधुदुर्ग लाईव्ह कोकणचं महाचॅनल, या महाचॅनलने आमचा होममिनिस्टर हे एक नवीन शो सुरू केलेला आहे आणि या शोमध्ये आज आपण सतीश सावंत यांच्या सुविद्य पत्नी स्वाती सावंत यांची मुलाखत घेणार आहोत. चला तर बघूया त्यांचं काय म्हणणं आहे. आता आपण आलो आहोत सतीश सावंत यांच्या निवासस्थानी. त्यांच्या सुविद्य पत्नी स्वाती सावंत या एक गृहिणी आहेत. गेली पंचवीस वर्ष त्यांचा संसार सुखाने सुरू आहे. एकूणच सतीश सावंत यांच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये स्वातीताईंचा किती सहभाग आहे आणि त्यांचं मनोगत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. स्वातीताई नमस्कार.
नमस्कार.
सतीश सावंत साहेब गेली पंचवीस वर्ष राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत. या सर्व जडणघडणीमध्ये तुमचा सहभाग किती आहे आणि तुम्ही त्यांना कशी मदत करत आलात?
मग आमच्याकडे कसं आहे की राजकारणात साहेब असल्यामुळे सतत माणसांची ये जा चालू असते. मग छोट्या कार्यकर्त्यांपासून मग इतर लोक आमच्याकडे या ना त्या कारणाने आमच्याकडे येत असतात. सकाळपासून आमच्याकडे साडेसात सात वाजल्यापासून माणसं येत असतात. त्या माणसांना त्यांनी माणसांकडे मी जातीने लक्ष देऊन साहेबांच्या कामात मग खारीचा वाटा उचलते. नाही म्हटलं तरी प्रत्येकजण आपल्या छोट्या कामांसाठी आमच्याकडे जरी येत असला पण तो सामान्य वर्गातला माणूस असतो. मग त्याचे ज्या समस्या असतात त्या समस्या मी स्वतः पहिल्यांदा जाणून घेते आणि साहेबांशी त्यावर डिस्कशन करते की अमुक माणूस आमच्याकडे आला की त्याचे असे असे प्रॉब्लेम आहेत. मग साहेब त्यांच्याशी डिस्कस करतात आणि त्यांचे जे छोटे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करतात. कारण कसं आहे की ह्या कामांसाठी त्यांना इतर लोकांकडे असं जा जाऊन असा उपयोग नसतो, पण त्या माणसांना असं वाटत असतं की सतीश सावंत आमचं काम हे करणार आहे आणि त्याबद्दल त्यांना कॉन्फिडन्स असतो की हे काम आपण इथे गेलं मग प्रॉपर मार्गाने कोणाच्या तरी रूपाने त्यांना सांगत असतात की सतीश सावंत साहेबांकडे तुम्ही गेलात तर तुमचं हे काम होऊ शकेल. असं ते माउथ टू माउथ पब्लिसिटी असल्यामुळे साहेबांकडे नेहमीच लोकांची गर्दी असते आणि दिवस आमचा असाच सुरू होतो की लोक आणि आम्हाला ते असं आवडतं म्हणजे किती लोक आपल्याकडे येतात आणि त्यांची कामं होतात आणि त्यांच्या तो त्यांच्या तोंडावर जे समाधान असतं ते आम्हाला बघायला खूप आनंद वाटतो. असं.
म्हणजे एक हक्काचा माणूस आहे आपला आणि तो आपला प्रॉब्लेम जो आहे छोटासा का होईना पण तो सॉल्व्ह करणार या भरोशाने लोक तुमच्याकडे येत जात असतात आणि ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत असतात, तुमच्या माध्यमातून म्हणा किंवा सावंत साहेबांच्या माध्यमातून.
बरोबर. प्रॉब्लेम हां, छोटासा कसं ना. बरोबर. तुमच्याकडे येतात. सॉल्व करतो साहेबांच्या. हो.
तुम्ही स्वतः एक गृहिणी आहात आणि तुम्ही असं म्हणालात की मी बचत गटाचं माध्यमातून महिलांना रोजगार आणि थोडंसं हे करत असते.
हं, हो. हां, थोडंफार. हो, हो.
बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला तुमच्याकडे येतात त्यांचा उपयोग तुम्हाला कशा पद्धतीने होतो?
हं, हं. आम्हाला म्हणजे गावात इतर गोष्टीचं आम्हाला सहकार्य मिळतं, म्हणजे राजकारणात म्हणा किंवा इतर. साहेब जाता आमच्या जिल्हा परिषद सदस्य, दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य झाले. आता ही तिसरी टर्म त्यांची चालू आहे.
बरोबर.
आणि बँकेच्या माध्यमातून लोकांना, बँकेचे चेअरमन असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून पण लोकांची छोटी छोटी कामं करतात. मग लोकांची आम्हाला त्यातनं राजकारणात मदत होते, म्हणजे वोटिंगच्या द्वारे की सावंतसाहेबांकडनं आपली कामं होत आहेत.
बरोबर. बरं.
मग त्याद्वारे आम्हाला त्यांची खूप मदत होते लोकांची. कारण आमच्या मतदारसंघात आम्हाला इतर काही फिरण्याची पण गरज नसते, कारण साहेबांचं एवढं कार्य आहे की आम्हाला काही सांगावंच लाव लागत नाही लोकांना की आम्हाला मतं द्या किंवा असं, म्हणजे असं आम्ही इतकं बांधून ठेवलेलं आहे आमचं गाव <laughs> आणि आमचा मतदारसंघ.
बरोबर. बरोबर.
जरी आम्ही आता गेल्या टर्ममध्ये साहेबांना आमरण मतदारसंघ होता, पण तिथे पण साहेबांनी व्यवस्थित काम केलं आणि ती लोकं पण आम्हाला हे करतात.
बरोबर.
म्हणजे मतदारसंघ सोडून आम्ही दुसरा मतदारसंघ लोकांनी भरपूर हां मदत केली, सहाय्य केलं.
म्हणजे तुमचा जो नेहमीचा मतदारसंघ होता तो सोडून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलात तरीही तुम्हाला लोकांनी भरभरून मदत केली आणि सहाय्य केलं.
बरोबर.
बरोबर आहे. आणि निश्चितच ते कामाच्या व्याप्तीवरती सुद्धा अवलंबून आहे.
हां, व्याप्ती अवलंबून आहे.
एकूणच आता सावंतसाहेब आता गेली आपणच म्हणालो त्याप्रमाणे समाजकारणात आणि राजकारणात दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत. त्यांचा जो दिनक्रम आहे म्हणजे त्यांचं उठणं म्हणा किंवा त्यांची दिनचर्या म्हणा, त्यांचं जेवण खाण म्हणा, त्यांचा ब्रेकफास्ट म्हणा, त्यांचे औषध पाणी म्हणा, याची काळजी तुम्ही कशी घेता?
बरोबर. उठणं म्हणा, हां. बरोबर. सकाळी साय स किती रात्री जरी लेट आले, दोन वाजता आले, तीन वाजता आले, तरी आमचा दिवस सकाळी सात वाजता, साडेसहा सात वाजता सुरू होतो साहेबांचा आणि माझा. म्हणजे असं काय नाही आहे. आणि लेट उठणं वगैरे असा साहेबांचं पहिल्यापासूनच हे आहे त्याच्याबद्दल. पहिले उठले की त्यांचं हे पेपर वगैरे वाचणं हे काम असतं आणि त्याच्यानंतर त्यांचा ब्रेकफास्ट. त्यांचे जरा शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांना, त्याच्यामुळे मी त्याच्या बाबतीत औषधं त्यांना वेगवेगळी असे ट्राय करत असते.
हां.
त्यांची तब्येत जरा हे असल्यामुळे मग ते औषधांवर मी जास्त लक्ष देते.
बर.
आणि त्यांना खाणं पिणं म्हणजे डाएटचं, विशेषतः कसं शुगर असल्यामुळे त्यांना इतर काही चालत नाही, गोड वगैरे पदार्थ नाही.
बरोबर.
मग ते त्यांना वेगवेगळे डाएटचे पदार्थ करून घालणं हे काम माझं असतं.
बरोबर.
त्यांची औषधं जाताना त्यांना व्यवस्थित खाणं पिणं, डबा गाडीत म्हणजे खायला, कारण शुगरच्या माणसांना कधी कधी पण साखर कमी होते.
भूक लागते. हो.
मग ते पदार्थ मी त्यांना हे करते, मॅनेज करते.
करून देता तुम्ही स्वतः.
आणि जेवण शक्यतो त्यांना घरचंच आवडतं, कारण बाहेरचं त्यांना ते आवडतच नाही. त्यांचं तेलकट वगैरे खाणं वगैरे असं काही नसतं आणि बाहेरचं खाणं त्यांना आवडत नाही.
बरोबर.
ते कुठे लांब गेले तरच प्रश्न असतो की जेवायला घरी येत नाही, पण जवळ असले तर ते घरीच जेवायला येतात.
बरोबर. बरोबर. घरात विशेषत्वाने त्यांना आवडणाऱ्या काही गोष्टी आहेत का?
हां, म्हणजे
म्हणजे मासे आवडतात किंवा काय असं काही विशेषत्वाने आवडणाऱ्या काही पदार्थ आहेत का?
हां, पदार्थ असं कसं आहे, नॉनव्हेज खातात ते, पण असं विशेष म्हणजे कमी असतं, पण शाकाहारी अ, जास्त आवडतं.
अच्छा.
मांसाहारी पदार्थ जरा थोडे कमी हे झालेत आता, असं हं, शुगरमुळे.
अच्छा. एकूणच हे समाजकारण म्हणा, राजकारण म्हणा, या याच्यामध्ये या चॅनलमधून चालत असताना एक पत्नी म्हणून तुमच्याकडे त्यांचा दुर्लक्ष होतो असं तुमचं म्हणणं आहे का?
हं. अ, दुर्लक्ष असं म्हणता येणार नाही, असं काय नाही. आम्ही म्हणजे तसं व्यवस्थित मॅनेज करतो तसं, म्हणजे कुठे बाहेर फिरायला वगैरे जायचं असलं तर असं थोडंफार होतं, पण मी त्याच्यात एवढं हे करत नाही, कारण त्यांची आवड शेवटी महत्त्वाची आहे ना, आणि त्या आवडीचा आपण विचार करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
जरी मला त्यांनी जास्त वेळ दिला नाही तरी पण आम्ही ते सगळं ॲडजस्ट करतो दोघं पण.
अच्छा.
असं. हो.
म्हणजे समजा कुठे जायचं असेल, सण समारंभ असेल समजा घरातले, तर समजा साहेबांना नाही यायला मिळालं तर ते तुम्ही मॅनेज करता तिथे उपस्थित राहून?
जातो आम्ही. हां. हो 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 हो. बरोबर मॅनेज करते, बरोबर. उपस्थित राहून, हां, कुठे जायचं असलं तर मी ते ॲडजस्ट करते, तुम्हाला नाही वेळ असला तर मी जाते.
अच्छा.
असं करून आम्ही ते ॲडजस्ट करतो.
बरं.
कुणाच्या लग्नाला म्हणा, कुणाला कुणाच्या काय पूजा वगैरे सत्यनारायणाची किंवा काय असे प्रोग्राम असले तर आम्ही.
बरोबर.
हो. आणि साहेबांचं कसं आहे की प्रत्येक कुठेही जरी काही वाईट घटना घडली किंवा काही हे झालं तर स्वतः जातीनिशी त्याच्यात ते लक्ष घालतात. म्हणजे त्यांचं बारीक लक्ष असतो की तिथे जायला पाहिजे, किंवा कोणाचं काय असलं तर मी त्यांना सजेस्ट करते की इथे जायचं राहिलं आहे, आपण जायला पाहिजे, असं असं करून आम्ही हे करतो.
अच्छा. बरोबर. हां. बरोबर.
म्हणजे सब आमचे दोघांचे स्वभाव म्हणजे जास्त करून ह्याच्याशी रिलेटेड आहेत, म्हणजे त्यांचे मतं मला पटतात, म्हणजे अशी आमची भांडणं होत नाहीत की त्यांना जे म्हणजे असं त्यांच्या मताशी मी सहमत असते.
बरोबर. रिलेटेड आहे. बरोबर. बरोबर.
म्हणजे आमचे त्याबाबत आमचे खटके उडत नाहीत.
बरोबर. <laughs> नक्की चांगली गोष्ट आहे.
<laughs> हो.
साहेब समाजकारणी आहेत, राजकारणी आहेत, परंतु त्याचबरोबर ते एक शेतकरी सुद्धा आहेत.
बरोबर.
शेतीची आवड त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जोपासलेली आहे.
पद्धतीनुसार. हो.
आपण सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्याच आहात मुळातल्या.
हो हो.
तुम्ही ही जी आवड आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांना कसं सहाय्य करता?
अ, आता कसं आहे, आमचं फार्म हाऊस आहे करंजाला. मग त्यांची जी आवड आहे की पहिल्यापासून ते शेतकरीच अ, वर्गातले असल्यामुळे त्यांचा जास्त शेतीकडे कल आहे. मग त्या दृष्टीने आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्या आवडीनुसार त्यांना हे करू दे असं प्रोत्साहन देते नेहमी, की करतायत ना ते, मग त्याच्यात आपण इंटरेस्ट दाखवायचा.
बरोबर.
पण आम म्हणजे मी पण त्यांना तेवढंच सहकार्य करते की शेतीत अ, म्हणजे लक्ष वगैरे घाल, म्हणजे त्यांच्या ह्याच्यात लक्ष घालते.
झालं.
हो.
अच्छा. म्हणजे तुम्ही दरवर्षी शेतीचं सुद्धा हे मॅनेज करत असता त्याचबरोबर?
हो हो हो. आत्तापर्यंत तरी आम्ही शेतीत लक्ष घालतो. म्हणजे भात पीक म्हणा, आमची ऊस आहे, ऊसाची शेती आहे.
हां. हां.
मग ते आम्ही लोकांसमोर आदर्श ठेवण्यासाठी जास्त करून साहेबांची धडपड असते की आपण करतो हे लोकांना, म्हणजे लोक त्यासाठी उद्युक्त व्हावेत ह्या दृष्टीने आम्ही साहेब त्याच्यासाठी प्रयत्नशील असतात की आपण कर करतो मग लोकांनी करावं, अशी त्यांचा त्यांचा दृष्टिकोन आहे.
बरोबर. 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 बरोबर.
थोडक्यात काय की ह्याच्याकडे लोकांनी वळायला पाहिजे शेतीकडे, आज ती गरज आहे आपल्याला असं.
शेतीकडे वळायला. बरोबर. बरोबर. पहिल्यांदी साहेब जिल्हा परिषद सदस्य म्हणून होते, जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले आणि आता आमदारकीसाठी उभे राहिलेले आहेत.
हो, बरोबर. उभे राहिले.
जिल्हा परिषदेशी जेव्हा संबंधित होतं तेव्हा जिल्हा परिषद मतदारसंघापुरतं त्यांचा कार्यक्षेत्र मर्यादित होतं.
कार्यक्षेत्र.
जिल्हा बँकेच्या जेव्हा अध्यक्ष झाले त्यावेळेस त्यांचं थोडंसं आणखीन ते जे हे होतं ते वाढलं. परंतु आता जेव्हा आम आमदारकीच्या जेव्हा इलेक्शनला उभे राहिलेले आहेत त्यावेळेस कार्यकर्ताही बदलला आणि एकूण त्यांचे प्रश्नांचं स्वरूपही बदललं.
स्वरूप होतं.
मग त्याच्यासाठी तुम्ही कसं म्हणजे ते कसं सांभाळता त्यांचं?
आता आमदारकीसाठी उभं राहायचं म्हणजे त्यासाठी वेगळी तयारी करावी लागते. म्हणजे कार्यक्षेत्र पण आता वाढलेलं आहे साहेबांचं. जे छोटे मोठे प्रश्न आहेत, छोटे प्रश्न आहेत ते आता मोठे झालेत लोकांचे, कारण कार्यक्षेत्र वाढल्यामुळे लोकांना हे करावं लागतं, म्हणजे त्यांचे प्रश्न.
नक्कीच. हां,
पण त्यातूनही काही ती जबाबदारी निश्चितच साहेब पेलतील अशी मला आशा आहे. कारण कसं, कारण इतकी वर्ष राजकारणात राहिले त्यामुळे त्यांना बऱ्याच कामांचा अनुभव आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्यांनी इतर शाळा पण, कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा पण ते चालवतात, त्यामुळे त्यांचं तिथे पण कार्य आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचे सगळे लोक बांध बांधलेले आहेत.
हो,
त्यांच्याकडे टीम वर्क आहे. टीम वर्क असल्यामुळे त्यांना सपोर्ट आहे सगळ्या लोकांचा आणि निश्चितच ते पेलतील अशी मला आशा आहे की लोकांचे प्रश्न म्हणा किंवा लोकांच्या ज्या समस्या आहेत, आता आपल्याला नेमक्या गरजा आहेत माणसाच्या, त्या सोडून इतर लोकांकडे लोकांचे इतर जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न आपले आहेतच, पण त्याच्या बाहेर जे काही लोक ज्या काही लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने साहेबांनी आता लक्ष घालायला पाहिजे की आपण ह्या माध्यमातून विधानसभेला आमदार म्हणून निवडून आले तर ह्या माध्यमातून ते निश्चितच लोकांचे इतर प्रश्न सोडवू शकतात असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. मूलभूत आहे. बरोबर बरोबर बरोबर. हां, बरोबर. अ, कसं होतं मॅडम, आत्तापर्यंत च एक प्रवास सुरू होता, परंतु एका क्षणी एका दिवशी अचानक सर्व पलटलं आणि कालपर्यंत जी आपली आपली म्हणणारी माणसं होती ती आज विरोधामध्ये गेली.
बरोबर बरोबर बरोबर. हो, बरोबर.
हा जो काय बदल आहे त्यामुळे मानसिकदृष्ट्या सुद्धा आपण थोडेसे डिस्टर्ब होतो किंवा काय होतो.
बदल बरोबर. थोडेसे
त्यांचा जो डिस्टर्बपणा आहे त्याला तुम्ही कसं सावरलं?
बरं. हां, कसं झालं की हे रा राजकारणात अचानक घडून आलं, म्हणजे असं काय प्री प्लॅनिंग नव्हतं की आपण ह्या ह्याच्यात उडी घालू असं काही नव्हतं, पण एक प्रेशर होतं साहेबांच्या मनावर की काय करायचं.
बरोबर बरोबर
पण त्याला हां त्याला मी खूप म्हणजे त्यांना सपोर्ट केला की असू दे, कारण काय आपल्या जीवनात अशा घटना घडत असतात आणि काहीतरी चांगलं व्हायचं असेल, आपलं चांगलं असं नाही पण लोकांचं चांगलं जर व्हायचं असेल, आपण लोकांसाठी करतोय ना ह्याच्यासाठी, मग लोकांचं जर चांगलं काहीतरी घडायचं असेल तर तुम्ही निश्चितच बघा.
बरोबर बरोबर.
कारण कार्यकर्त्यांची जी अपेक्षा होती की साहेबांनी ह्याच्यात उडी घ्यावी, असं करावं, असं कार्यकर्त्यांची इच्छा होती, म्हणून त्या त्यांनी हा निर्णय घेतला.
हां, बरोबर बरोबर.
मग त्याला मी किती सपोर्ट केला की तुम्ही असं डगमगू नका किंवा हे करू नका, तुम्ही निश्चितच काहीतरी म्हणजे ह्याच्यातनं चांगलं निष्पन्न होईल ह्या दृष्टीने आपण ह्याच्यात हे उडी घातलेली आहे, तेव्हा ते नक्कीच आपण पॉझिटिव्ह विचार करा तुम्ही.
बरोबर. बरोबर.
मग त्यांना मी त्या बाबतीत खूप सपोर्ट केला, कारण ते थोडे डिस्टर्ब झालेले होते.
हां.
कारण हे असं साहजिकच आहे ना, आता इतके वर्ष आपण ह्याच ह्याच्यात काम केलं, एका हो चॅन चॅनेलमधनं काम केलं आणि आता वेगळा वेगळी वाट आपण हे चोखाळतोय, त्याच्यामुळे ते जरा साहेब हे डिस्टर्ब होते.
एका चॅनलमधून काम करत असतो. चोखाळतो. बरोबर.
पण आता जरा मॅनेज झालेत आता, म्हणजे आठ दिवसांमध्ये जरा लेवलला आलेत, पण पहिल्यांदा खूप डिस्टर्ब होते.
हां, हां.
<laughs>
अ, साहजिकच आहे, कारण अ, साहजिक आहे, म्हणजे तो मनुष्य स्वभाव आहे.
हो बरोबर. हो, स्वभाव आहे.
आपण मानसिक दृष्ट्या थोडंसं हे होणं.
हो, आणि आम्ही अशी अपेक्षा पण केलेली नव्हती की आपण हा मार्ग चोखाळू, कारण आम्ही आम्ही एकाच दिश एकाच माणसाबरोबर प्रामाणिक राहिलेली माणसं होतो.
हां. हां. बरोबर.
असं नाही की आम्ही ह्या ह्या पक्षात जा किंवा तो दुसऱ्या पक्षात, म्हणजे असं वेगळी वाट आम्ही हे केलेली नव्हती.
बरोबर. बरोबर.
ह्याच एका दिशेने आम्ही चाललेलो होतो इतके वर्ष, त्यामुळे साहेबांसोबतच आम्ही काम केलं होतं, राणे साहेबांबरोबर, आणि त्यामुळे आम्हाला हा अचानक डिसिजन झाल्यामुळे जरा कठीण गेलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता सगळं व्यवस्थित चाललंय, बघू पुढे कसं काय होतंय ते.
तुम्ही एक अ, बचत गट सुद्धा चालवता आणि तुमच्या माध्यमातून महिला, म्हणजे आता तुम्ही गेली पंचवीस तीस वर्ष इथे राहत आहे, त्यामुळे महिलांची एक विंग सुद्धा तुमच्या अ, बरोबर आहे.
बरोबर बरोबर. हां बरोबर.
अ, त्यांचे काही ठराविक म्हणजे महिलांचे वेगळे प्रश्न असतात किंवा कधी कधी म्हणजे अजूनही सिंधुदुर्गात म्हणा किंवा अजूनही महिला काही प्रश्न सांगायला थोड्याशा बुजतात की नाही आपण अ, नाही हे मांडू शकत अ, यो म्हणजे चांगल्या पद्धतीने किंवा तेवढी त्यांचं हे होत नाही लालित्य.
प्रश्न असतात. बरोबर. बरोबर. बरोबर.
अशा प्रश्नांसाठी तुमचं एक अ, माध्यम अ, त्यांना मिळालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
मग तुम्ही महिलांचे प्रश्न अ, सोडवण्यासाठी कसं म्हणजे ते त्यासाठी कसे प्रयत्न करता?
अ, महिलांचे कसे प्रश्न असतात की महिलांना रोजगार हवा असतो, म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावर काहीतरी करण्याची हिंमत हवी असते. मग त्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने कुक्कुटपालन, भाजीपाला लागवड किंवा शेतीच्या इतर माध्यमातून आंबा पिकं वगैरे, काजू, आंबा, बांबू लागवड, आणि त्यांना ते हे करून देतो रोजगाराच्या संधी.
लागवड म्हणा, शेती, बरोबर. हां, काजू आहे. हां. बरोबर. अ, रोजगार झाला किंवा आता आताचं जे काही अं, सध्याचं राजकारण जे काही सुरू आहे, कार्यकर्त्यांची फार मोठी फळी तुमच्याकडे आहे आणि सकाळपासून कार्यकर्त्यांचा राबता सुरू असतो.
फळी आहे. बरोबर.
साहेब समजा नसतील घरी, कार्यकर्ते घराकडे येतच असतात, त्यांच्या प्रश्नांची उकल करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता किंबहुना त्यांना कसं त्यांचं समाधान कसं करता?
येतच असतात. कसं अ, बऱ्याच वेळा असं होतं की काही काही लोक साहेब बाहेर पडल्यानंतर आमच्या घरी येतात आणि विचारतात की साहेब आहेत का?
बरोबर.
मग मी त्यांना म्हणते की आता साहेब तुम्हाला भेटणार नाही ह्यावेळी, कारण दहा साडेदहा नंतर आमच्याकडे साहेब कधीच घरात नसतात.
बरोबर.
मग मी त्यांना असं हँडल करते की तुम्ही आज रात्री आलात तरी चालेल, किती नऊ वाजल्यानंतर केव्हाही या, किंवा म्हणजे असं या की जेणेकरून तुमची खेप फुकट जाणार नाही, कारण दिवसा जर तुम्ही आलात तर तुम्हाला साहेब भेटणारच नाही, त्यामुळे येऊन काय फायदाच नाही. किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आलात तरी चालतं, कारण सकाळी साहेब नक्कीच भेटतात.
बरोबर.
मग मी जास्त करून त्यांना जोर हे करते, प्रेश प्रेशर करते की तुम्ही सकाळी आलात तर अत्यंत चांगलं होईल, म्हणजे तुम्हाला साहेब भेटतील.
बरोबर.
अशा प्रकारे म्हणजे मी लोकांना हे करते, हँडल करते.
बरोबर.
आणि साहेब नसले तरी मी माझ्याशी कार्यकर्ते जवळचे आहेत, तुम्ही बघता आता सकाळपासून बघितलं असाल, कारण माझ्याशी माझ्या किचनमध्ये प पर्यंत येणारे कार्यकर्ते आहेत की सा वहिनीकडे गेलं की म्हणजे काय काय लोक असं असतात की साहेबांना डायरेक्ट आपण कसं भेटायचं किंवा काय बोलायचं, मग वहिनी तुम्ही सांगा, मग त्या माझ्या माध्यमातून मी त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करते.
हो, हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे कार्यकर्त्याला मी तसं नाराज करत नाही, म्हणजे त्यांचे प्र प्रश्न किंवा मी त्यांना सांगते की तो माणूस येऊन गेलेला, मग त्यांचं काम आहे, मग असं म्हणजे त्या मग ते साहेब फोन करून त्यांना बोलवून घेतात.
विचार.
म्हणजे असं नाराज आतापर्यंत कार्यकर्ते गेले नाही असं मला तर काय वाटत नाही आहे.
बरोबर. झालेलं नाही. बरोबर. अ, आत्तापर्यंतच्या या अ, मार्गक्रमणेमध्ये गेल्या पंचवीस वर्षांच्या इतिहासामध्ये साहेबांचा असा कुठला गुण आहे की जो तुम्हाला सर्वाधिक आवडतो?
साहेबांचा गुण कसा की लोकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतात आणि बॅलन्स करतात. की समजा एखादे एखाद्या गोष्टीत हे असलं भांडणं वगैरे लोकांचे गावागावातले असं क्लेश वगैरे असतात ना, तंटे भांडण तंटे, मग ते दोन पार्टींना एकत्र करून मग त्यांच्यात समन्वय आणायचा, म्हणजे त्याच्यात जास्त पेटवायचं नाही राजकारण, मग ते समन्वय करण्याचं काम साहेब करतात.
हां.
हा गुण मला त्यांचा जास्त आवडतो, कारण त्याच्यातनं तडजोड करून देतात लोकांना की मारामारीच्या वगैरे प्रसंग असतात त्यावेळी दोन्ही गट अटीतटीला असतात, पण ते नाही, कुणाचे काही प्रॉब्लेम असले तर ते घेऊन आले तर त्याच्यात ते समन्वय घडून आणतात आणि लोकांना म्हणजे शांत करतात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे असं नाही की भांडण वाढवायचं वगैरे, त्याला समजून सांगतात ना, असं नाही हे तुझं चुकलं, म्हणजे असं समेटायची.
हां. म्हणजे समेटाची अ, त्यांचा हा जो गुण आहे की म काहीही करून ते समेट घडवून आणतात, ते तुम्हाला आवडतं.
बरोबर, समेट घडून आणतात, हा आवडतं, बरोबर.
आणि सगळ्यात राग येणारा की बाबा नाही मला हा कित्येक वर्ष सांगून सांगून मी आता थकले, परंतु अजून सुधारणा होत नाही, असा कुठला गुण आहे?
<laughs> सांगून आता बाकी तसं तसं काय हे नाही आहे गुण, म्हणजे त्यांचा अवगुण असा काय नाही, पण असं म्हणजे बाहेर गेले तर त्यांचा फोन वगैरे असा, म्हणजे मी वाट बघत राहणार फोनची, तर फोन कधी करणार नाही, जेवायला येतो म्हणून सांगितलं तर म्हणजे जेवायला येणार, मग ते मी वाट बघत बसणार.
हां.
म्हणजे त्यांचा फोन हा विषयच नसतो की फोन करून सांगूया घरी की मी वाट बघणार वगैरे असं.
बरोबर.
मग मी मग आता कसं होतं की एक बाहेर असलं की असले की हे त्यांचे म्हणजे मीटिंगमध्ये वगैरे असले तर आपण फोन कसा करायचा असा प्रॉब्लेम मला असतो ना.
हां.
मग मी ड्रायव्हरच्या माध्यमातून मग ते विचारायचं की साहेबांचं कुठे आहेत किंवा काय असं, म्हणजे डायरेक्ट असं त्यांचं फोनवर आमचं संभाषण नसतं आणि त्यांना वेळही नसतो.
साहेब कुठे आहे? बरोबर. बरोबर.
मी ते मान्यच करते की कारण आता कसं झालं की फोन करायचं म्हणजे ते असं पर्सनली त्यांना जमणारच नाही ना आता.
बरोबर.
म्हणजे मेन म्हणजे असं हा एक गुण अवगुण आहे त्यांचा, की बाकी तसं हे समजून घेते.
बरोबर. परंतु तोही तुम्ही आता समजून घेतलेला आहे की नाही शक्य होणार.
<laughs> बरोबर, नाही शक्य होणार, बरोबर.
बरोबर. एकूणच सतीश सावंत यांच्या सुविद्य पत्नी स्वाती सावंत यांच्याशी आपण दिलखुलास बातचीत केली. आत्तापर्यंत कधीही कॅमेरासमोर न आलेल्या स्वातीताईंनी अत्यंत दिलखुलासपणे सावंत साहेबांच्या संदर्भातली माहिती आपल्याला दिली. त्यांची एक छोटीशी छोटीशी तक्रार सुद्धा आहे की साहेब बाहेर गेले की फोन करणं हे काय त्यांना जमत नाही, आपण जेवायला येणार नाही येणार या संदर्भात सांगत नाही. एक माफक आणि छोटीशी त्यांची एक तक्रार आहे. पण एकूणच आतापर्यंतच्या बातचीतमध्ये जर बघितलं तर स्वातीताईंमध्ये प्रचंड ऊर्जा आहे आणि प्रचंड पॉझिटिव्हनेस आहे. किंबहुना हाच पॉझिटिव्हनेस सावंत साहेबांना गेल्या पंचवीस वर्षांच्या त्यांच्या सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये पुरेसा किंवा त्यांना हात देणारा ठरलेला आहे. निश्चितच या ऊर्जेचा सावंत साहेबांना या आमदारकीच्या निवडणुकीत सुद्धा शंभर टक्के उपयोग होईल अशी आशा करायला आपल्याला काहीच हरकत नाही. स्वातीताई, तुम्ही आज सिंधुदुर्ग लाईव्हच्या या होम मिनिस्टर या कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रश्नांना सुंदर अशी उत्तरं दिलीत, त्याबद्दल संपूर्ण सिंधुदुर्ग लाईव्हच्या परिवारातर्फे धन्यवाद.
Thank you.